श्री क्षेत्र अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी आपण या ठिकाणी आलोय आणि हे दर्शन घेतोय. श्रावण महिन्यातील पहिला सोमवार, श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आहे आणि श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारच्या वारी हे आपण अक्कलकोट गाणगापूर या ठिकाणी आलेलो आहे. रात्रीच्या नऊ वाजलेले आहेत, नऊ वाजल्याचं टायमिंग पण झालेलं आहे आणि नऊ वाजता आपण अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज यांच्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि भाविक भक्तांना इथं भाविक भक्त दर्शनासाठी येत आहेत. आणि बघू शकता आपण या ठिकाणी अजिबात गर्दी नाही आहे, एकदम आरामात आपल्या दर्शन घेता येणार आहे सगळं भाविक भक्तांना. आता मी आतमध्ये दर्शनासाठी जाणार आहे, तर आतमध्ये मोबाईल घेऊन देणार नाहीत, तर इथंच मी तुम्हाला बाहेरचा पुन्हा नजारा दाखवेन. आधी मी इथून आज जाऊन दर्शन घेतो, पुन्हा कंटिन्यू करूयात आपण. आणि Vikas Nale या ठिकाणी आमचे मोठे बंधू दर्शनासाठी निघालेले आहेत आणि या ठिकाणी अजिबात गर्दी नाही आहे. अक्कलकोट श्री क्षेत्र अक्कलकोट या ठिकाणी जे स्वामी समर्थ महाराज ज्या वटवृक्षाखाली बसायचे ते वटवृक्ष आपण या ठिकाणी दर्शन घेऊ शकता. आणि श्री क्षेत्र अक्कलकोट या ठिकाणी आपण पाहू शकता. आज जाऊन मला मोबाईलवरती फोटो काढता येणार नाही, त्याच्यामुळं मी या ठिकाणी बाहेरूनच दर्शन घेतोय. स्वामी समर्थ महाराजांना काढावायचा मुजरा कसा असतो या ठिकाणी आपण मुजरा बघतो की तीन वेळा आपण तणी करल्यानंतर तीन वेळा आपण नाक घासायचं असतं आणि स्वामी समर्थांना असा एक मानाचा मुजरा द्यायचा असतो. तर हा असतो स्वामी समर्थ महाराजांना द्यावायचा मुजरा. तर काका दिसत असल्यामुळे आडवं आपल्याला दिसत नाही आहे मूर्ती आणि आतमध्ये परमिशन नसते आपल्याला. पण पाहू शकता आपण, तुम्हाला दिसत असेल तर पाहू शकता तुम्ही.
आता याच ठिकाणी आमचे बंधू या ठिकाणी आशीर्वाद घेत असताना आपल्याला पाहायला मिळते. श्री क्षेत्र अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी आशीर्वाद घेत आहेत. आपण पाहतोया Tejas soda shoppe and juice centre या व्यवसायाचे निर्माते, मार्गदर्शक, मालक.
आणि श्री क्षेत्र अक्कलकोट या ठिकाणी आपण स्वामी महाराजांचे क्षेत्र अक्कलकोट या ठिकाणी आपण आम्ही सर्वजण फॅमिली व मित्रपरिवार असे स्वामी समर्थ महाराजांचे या ठिकाणी अक्कलकोटमध्ये दर्शनासाठी आलेलो आहे. आणि या ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट प्रकारे स्वामी महाराजांचं दर्शन झालेलं आहे. अजिबात गर्दी नव्हती या ठिकाणी. आणि या ठिकाणी माझं कंटिन्यू तीन वर्ष झालं आम्ही या ठिकाणी परिवार येत असतो श्रावण महिन्यात. आणि हा श्रावण महिन्याचा पहिला सोमवार होता आणि पहिला सोमवार असल्यामुळे या पहिल्या सोमवारी आम्ही स्वामी महाराजांचा आशीर्वाद घेऊन नवीन सुरुवात करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि यावर्षी मी स्वामी महाराजांचे गुरुपदही घेतले होतं गुरुपौर्णिमेला. तर त्याच्यानंतर आज या ठिकाणी योग आला फॅमिलीचा एका आणि पूर्ण स्वामी महाराजांची मनापासून पूर्ण आरामात वगैरे सगळं चांगलं दर्शन झालेलं आहे. इतर वेळी खूप गर्दी असते, पण आज तसं न होता एकदम चांगल्या प्रकारे गर्दी वगैरे नव्हती, शांततेत पाहिजे असं दर्शन झालं. साधारणतः हा रात्रीचा दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस आणि रात्रीच्या नऊ वाजलेले आहेत. आम्ही सर्व या ठिकाणी दर्शन चांगलं उत्कृष्ट प्रकारे घेतले. मनाला चांगला आनंद झालेला आहे की एक पूर्ण वर्ष वाट पाहावी लागते मला माझ्या परिवाराला की या दर्शनासाठी. आणि दर श्रा श्रावण महिन्यात येतो तर इथं आल्यानंतर मन प्रसन्न होतं, इतकं प्रफुल्लित वाटतं. जी उत्तेजना मिळते ती वर्षभर टिकून राहते. जी जी जिद्द, जी ताकद मिळते, जी स्वामींची ओढ लागते, ही जी ओढ जी असते ती भेटीसाठी एक वर्ष पुन्हा वाट पाहावं लागतं, कारण सारखं सारखं यायला जमत नाही. सातारमधून जे अंतर खूप लांब पडतं आणि तसा योग येत नाही संपूर्ण परिवारासाठी. इथं आल्यानंतर म्हणून आम्ही मुक्कामी राहतच येतो सगळ्या गोष्टी. आणि दर्शन पाहू शकता भावी नऊ वाजलेले आहेत तरी दर्शन चांगल्या प्रकारे मिळत आहे. कोणत्याही प्रकारची गर्दी नाही, कोणत्याही प्रकारचा त्रास नाही, एकदम आरामात दर्शन होत आहे. एकदम घेतलं, मन भरून आलं, प्रसन्न झालं की स्वामी महाराजांना पाहून. आणि अशाच प्रकारे तुम्ही अशाच प्रकारे खूप चांगलं दर्शन झालं. तर स्वामी महाराजांना मी या ठिकाणी चरणी वंदन करतो की तुम्हाला पाहून मला समाधान वाटलं. आणि या ठिकाणी या स्वामींच्या मूर्ती आणलेल्या, जे फ्रे फोटो फ्रेम आणलेली आहे आपण, तर ती फोटो फ्रेम आहे ना, ती फोटो फ्रेम आपण या ठिकाणी भाविक भक्तांना एक सप्रेम भेट देणार आहोत. आणि ती सप्रेम भेट आपण स्वामींच्या चरणी अर्पण करून ते बाकी इतर भाविक भक्तांना देणार आहोत. तर स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे की जे माझ्या परिवारावरती ज्या सर्व काही तुमच्या चांगली कृपादृष्टी असावी आणि उत्तर उत्तर माझ्या परिवाराची भरभराटी हो, हीच तुमच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी मी तुम्हा सर्वांना एकच विनंती करतो की Vikas Nale चॅनल या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ ज्या भेटत राहतील त्या तुम्ही पाहत राहा. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओके.